नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आहे वीकेंडचा वार आणि वीकेंडचा वार कोणावर असतो मंडळी आपला, ते तर तुम्हाला माहितीच आहे. तर झमुरे बजात आली. मैं क्या करूँ राम मेरा बुरा कट गया, मैं क्या करूँ राम मेरा मीटअप फंस गया, मैं क्या करूँ राम मेरा 9000 वेस्ट गया, हाय हाय पोपट हो गया, हाय हाय टाय टाय फिस हुआ. अरे झमुऱ्या, जशी करणी तशी भरणी या उक्तीची प्रचिती तुला आत्ता येतच असेल. आता मम्मी टॉकिंग टॉमचं नाव पण नाही चालत रे बाबा, तू एकदम खरं ठरवून दाखवलंय. मम्मी कहती है ऐसा काम करेगा, जमरा हमारा नाम बदनाम करेगा. मंडळी, तर आजच्या पॉडकास्टची सुरुवात होते झमुराच्या पार्टी व्लॉगपासून. कसली पार्टी देतो रे तू लोकांना, बनवून नाही म्हणजे बनवूनच, खरं तर लोकांना उल्लूच बनवतो तू, बोलवून लोकांना बोलवून काय कसली पार्टी देतो तू त्यांच्याकडनं काम करून घेऊन. सगळं एक तरी कुठल्या गोष्टीला हातभार लावला का? आता बघा हा एवढा मोठा फणस आहे, ह्याला आता ना सगळे साफ करणार आहेत सगळे मिळून. सगळे मिळून म्हणजे कोण? ते 4 जण ज्यांनी तो फणस आणला होता. फणस त्यांचा साफ त्यांनी करायचा, त्यांनी बनवायचं पण त्याची भाजी, सगळं काही एवढे सोपस्कार. अरे एक हात तुझ्या झमुरीला लावता आला का? आणि काय कॅमेरा स्टँडला वगैरे लावायचा असतो, काय प्रकार काय आहे का? का फक्त हातातच घेऊन उभा राहायचा? ठेवायचा ना साईडला आणि बसायचा ना जरा साफ करायला, गिळायला येतं फक्त. आणि त्या झमुरीचं तिचं पण तोंड कसं झालेलं जेव्हा तू म्हणालास की चिकन करायचं आहे, चिकनची पार्टी आमच्याकडून, आम्ही देणार चिकन, मी चिकन आणले. तिला वाटलं तिलाच करायला लागते. जसे तिचं तोंड असं झालं लगेच झमुरा म्हणते कसं की तुला नाही करायचं आहे, ते तेच करणार आहेत. आणि कसली पार्टी तुझी ही, सगळं तेच करणार आहेत, तुम्ही फक्त खादडायचं. स्वतःची पार्टी आहे ती, दुसऱ्यांची नाही. तुमच्याकडे एवढ्या बाया आहेत ना, त्यांना एक दिवस स्वतःच्या खिशातनं एक्स्ट्राचे पैसे देऊन जरा बोला ना तुझ्या फॅमिलीला. आणि कसली फॅमिली फॅमिली, कोणाला पण पकडून आणतो आणि बोलतो आमची फॅमिली आमची फॅमिली. तुझी पहिलेची फॅमिली. हां, मावशांना बोलव ना तुझ्या, मोठा नाचवत होता ना त्या ॲम्ब्युलन्सवाल्या मामाला बोलव ना, त्याला पण सारखा सारखा मध्ये आणलं होतंस ना घरी जेवायला घालायला, नंतर जाणार होता, तुला नेलं नाही वाटतं गाडीवर त्यांच्या दाखवायला, म्हणून त्यांना पण कटाप करून टाकलंस तू. आता घेऊन येशील, उजाडेल तुला, आता जाशील लगेच तिकडे. त्या आजी आत्याला शेजाऱ्यांना नुसती हुलाहुलच देतोय, नुसतं त्यांना घेऊन जातो लोकांना त्यांच्याकडे, पण त्यांना एक दिवस कधी सगळं जेवण वगैरे, तू मागे बोलला होता ना, मोठी हुलाहुल दिली होती ना, आपण एकदा असं टेरेसवर प्लॅन करूया, तुम्ही काय खाणार, चिकन खाणार, फिश खाणार, काय आवडतं तुम्हाला?
त्या बड्या बड्या बाता आणि थापा मारून खाता. काय केलं ते करून करून ती डाळ केली आणि ती डाळीचं पण एवढं कौतुक, एकदम छान झाली आहे ना, मी ना थोडी थोडीच देतो, वेस्ट द्यायला नको. वेस्ट कशाला जाईल? वेस्ट ह्याच्यासाठी जाईल कारण तुझी ते म्हणजे अन्नाला नावं ठेवू नये, पण एवढं सगळं चिकन आणि ती एवढी फणसाची भाजी वगैरे एवढं चांगलं चुंगलं असताना तुझ्या डाळीला कोण बघणार आहे रे? हां, ह्याची तुला पूर्ण खात्री होती, पण मुद्दाम ती डाळ केलीस. झमोरीचा तरी घास उतरणार आहे का त्या डाळीबरोबर? स्वतः स्वतः चिकन खाणार भरभरून. आणि ते लॉलीपॉप, त्याला लॉलीपॉप म्हणतात. तुझ्या मदर शेफने केले का असे लॉलीपॉप? लॉलीपॉपचे पीस घेतो फक्त आणि मग त्याला फ्राय करतो, जसं चिकन फ्राय असतं ना तसंच सेम फ्राय करतो, फक्त ते लॉलीपॉपचे पीस असतात म्हणून लॉलीपॉप. ॲक्च्युअल काय लॉलीपॉप असतात ना ते जरा शिकून घे. नुसतं जग आहे ना, यूट्यूब आहे ना, ते तुझ्या फालतू व्लॉग्सच्या बाहेर पण आहे, ते पण बघ जरा, दुसरे लोक कसं काय करतात काय काय नाही करत. अरे कसला तू, कसला इन्फ्लुएन्सर. त्या दिवशी तिकडे हॉटेलमध्ये जेवायला बसलेला तो छोटा पोरगा त्याच्या मोबाईलवरती ते घाटकोपरची दुर्घटना बघत होता, तो तुला दाखवत होता की हे बघ काय झालं, तुझं होऊ नाही की चून आहे, नुसतं 2 पाव एक्स्ट्रा मागं, हे मागं, ते मागं, तेच चाललंय. कसला रे कसला निर्दयी माणूस आहेस तू. खा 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 एकदाचा. आणि ना कधीतरी ना ते नुसतं अशा पुऱ्यांची साईज मोजू नको की याच्या भटुरेच्या बघा कसा हात लावून आणि पापलेट चपू नकोस दाखवून की बघा केवढी साईज केवढी साईज. एकदा ना तो हात आहे ना असा थोबड्यावर ठेव तुझ्या आणि दाखव आम्हाला मोजून तुझ्या हाताचा साईजचा थोबडा आहे की त्याच्याहून मोठा झालाय. काय ते हिरवी हिरवी बिर्याणी कलर टाकलास ना त्याच्यामध्ये एवढा हिरवा, आणि बोलतं की वा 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 काहीतरी वेगळं द्यायचं म्हणून आम्ही हिरवी बिर्याणी बनवली. काय हिरवी बिर्याणी बनवली? त्या दिवशी त्या बिर्याणीमध्ये ते लास्ट टाईम बनवलेली ना ढापलेली बिर्याणी रेसिपी सुका सुका, त्याच्यामध्ये ह्याने तो कलर टाकलेला आहे हिरवा कलर, तो कलर पण घेऊन घेऊन कुठला आता हिरवा कलर. आणि बोलतो मला नाही तोंडाला पाणी सुटतंय बघून नाही वासाने नुसतं तोंडाला पाणी सुटतंय. तुझ्या तोंडाला पाणी सुटलं ना की त्यांच्या अंगीला पाणी सुटतं तुझ्या गेस्टच्या. शरम कर रे, शरम कर, ती लाळ टपकवणं बंद कर, नाही तर तुला ना आता मी गिफ्ट म्हणून नेक्स्ट टाईम तुझ्या गेस्टना आयडिया देणार की ह्याला ना बीप घेऊन जात जा, ह्याची लाळ टपकते, याच्या गळ्यात बांधा तो बीप. बिस्लेरीच्या बाटल्या, एक तर त्या बिस्लेरीच्या बाटल्यांमध्ये याने रिकाम्या बाटल्या गॅसच्या वगैरे उरलेल्या धुवून त्याच्यात पाणी भरलं, मला नक्की असं वाटतं, फुल गॅरंटी आहे. ह्याने काय पेटी पॅक बाटल्या त्या घेतलेल्या नव्हत्या, कारण जर त्याने त्या पेटी पॅक बिस्लेरीच्याच बाटल्या घ्यायच्या असत्या तर त्या गोव्याला पण मिळतात, तिथे पण त्याला घेता आल्या असत्या. त्याला गोव्याचं पाणी आवडत नाही ना, म्हणजे एकदम ह्याचं एकदम भारी पाणी. गोव्याला बिस्लेरीचं पाणी सेमच मिळतं, ते काय गोव्याला वेगळं भरून आणत नाहीत. म्हणजे ह्याने त्या घरच्या जे गेस्ट वापरतात ना त्या बाटल्या जमा करून त्या धुवून त्याच्यामध्ये घरचं पाणी भरलं या माणसाने, महामक्खी चूस माणूस. आणि गोव्याच्या पाण्याला नावं ठेवतो. एक तर तुला गोवा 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 असतं ते, ते लिहिताना तरी नीट लिहित जाते. ह्याला ना ह्याच्या सबस्क्रायबरने सांगितलं की त्याला गोवा नाही गोवा म्हणतात, चाललाय मोठा हुशाऱ्या मारतोय. एर्टिगाने येणार आहे, त्यावरून तुम्ही आम्हाला ओळखू शकता. अरे तू मर्सिडीजने आला ना तरी तुला कोण ओळख नाही दाखवणार. आणि राहिला प्रश्न तुला ओळखू शकतो, तुला तर कुठे पण आहे ना झोपेत पण माणूस ओळखू शकतो. इतका वेळा तुझा तो सुजलेला थोबाड तू दाखवतोस ना कॅमेरावर, हे नाईटमेअर म्हणून येत असशील तू लोकांच्या डोळ्यासमोर. तुला काय, तुला गाडीवरून कशाला ओळखतील लोक? तुला ओळख सांगायची गरज नाही आहे, ओळखतात तर तुला सगळेच, पण तुला ओळख कोण दाखवणार का तो विचार कर. आणि तेच झालं, झाला ना तुझा मोठा पोपट कटला ना तुझा. तर बघ जरा काहीतरी सुधर, नाहीतर आता ह्याच्याहून वर्स्ट कंडिशन होणार आहे तुझी. हे सेकंड टाईम झालं आहे. ते जेवणाचं ठेवलं होतंस ना तेव्हा आपण मीटअपचा प्लॅन केला होता इनडायरेक्टली गिफ्ट घेण्यासाठी, पण कोण आलं नाही, फक्त 2 फॅमिली 8 जणं आली मोजून. आणि यावेळेला तर कोणच आलं नाही रे, कोणच नाही. शिट, काय किरकिरे काकू <laughs> केलं तुमचं कामच तमाम करून टाकलंय पोराने. ओळखलं आता पुरेपूर लोकांनी ओळखलंय. आणि वेळ बघायची, काय वेळ देण्याची मीटअपला पण काय अक्कल नावाची गोष्ट. भर उन्हात डोक्यावर असा तळपता सूर्य असताना तू तरी तिथे उभा राहू शकत होतास काय? ए खूप गरम होते, चला चला पळा पळा, असा साईड साईडला नुसता उभा होता. आणि लोकांना बनवलेलं बीचवर भर उन्हामध्ये. लोक म्हणाले असतील गेले उडत, कोण एवढे लागून गेले ते, तिला बघायला कोण जाते, ह्याचं रोज बघून कंटाळा आला आणि वेगळं कोणाला बघायचं यांना पर्सनली जाऊन. तर एक थंडा पण पाजणार नाही हा माणूस, उलट आपल्याकडनंच पिऊन घेईल काहीतरी, आपल्यालाच खायला घालायला लागेल याला. नकोच बाबा, दुरूनच डोंगर साजरे. तर हे नाईट कॉलेज रिटर्न, तू ना थोडा तर जरा नीट असं आपण काय लिहितो काय बोलतो तिथे जरा लक्ष देत जा. हां, ते गोवासारखं गगनगिरी लिहिलं होतंस, गगनगिरी असतं ते, गगनगिरी महाराज, गगनगिरी काय आहे? किंग म्हणतो की जेव्हा ना इथे हे होतं ना, काय नव्हतं ब्रिज वगैरे, तेव्हा ना असं लोक होडीतनं पलीकडे जायचे. हो, ती होडी तुम्ही चालवायचात? हां, ते सांगा ना. तुम्ही मागे म्हणत होतात ना की मी होडी चालवायचे, मला होडी चालवता येते, ते काम करायचात का तुम्ही होडी चालवायचं? नशीब ते नाही बोललात. हा, तुमचा काहीच भरोसा नाही, तुम्ही तर पोहत पण जाऊ शकता. स्विमिंग चॅम्पियन काकू तिथे गेला होता मोठा हुशारी मारत कॅमेरा घेऊन आणि बोलतो आम्हाला शूटिंग नाही करून दिलं तिथे. कोकोनट सेंटर काय होतं ना तिथे. बरं झालं तुला असंच पाहिजे, असंच पाहिजे. गुलाब साडी आणि लाले लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा गाड. ए चुप ना, चुप ना, चुप ना. हॉपिंग टॉम नाचतोय ना मध्येच आपली बडबड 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 आणि बोलतो थांबा सॉरी हा मी तुम्हाला डिस्टर्ब करतोय. अरे तू ना डिस्टर्ब करायलाच पैदा झालायस. मी एवढं इंटरप्ट करून विचारतो काय? आता आपण गाडी थांबणार आहे, कशासाठी थांबणार आहे? सुसु पाडी पावा.
सांगा मंडळी, हे असं कोण बोललं असेल? हे सस्सं पाडे पौवा. अरे गोव्याला चाललायस ना, तिथे वेड्याचं इस्पितळ आहे का बघ, काहीतरी मध्ये मध्ये झटके येतात. आणि काकू सांगत होत्या ना तिकडे देवस्थान आहे सगळ्यांचे म्हणे. काकू तर म्हणजे फेकाफेकी कराई ना तर काकूंसारखी, म्हणजे तोंडाला येईल ते फेकतात. बोलतात सर्वांचं कुलदैवत गोव्यालाच असतं. काकू गप्पच बसा तुम्ही, ते तुम्ही ते हाय हाय तेवढंच करा, जास्तीचं नॉलेज देऊ नका. आणि तुमचं असेल ना किरकिरा देवस्थान तर तिकडे आधी तुमच्या सुनेला दाखवून घ्या, काय काय तरी विचित्र विचित्र मध्ये झटके आल्यासारखं बोलत असते, पोणे पोवा वा वा वा. ह्या माणसाची म्हणजे दळिद्रीपणाचं पण एक लिमिट असते. तुम्ही बघा, ह्या माणसाने तिथे एकामध्ये दोन छास त्या दोघींना शेअर करायला लागले, सेपरेट सेपरेट तरी द्यायचे, ते तर नाही, गुपचूपच्या गुपचूप बाहेरच्या बाहेर त्या दोघींना एक ग्लास छास दिलं. त्या दोघी त्या बहिणीला आणि तिच्या मुलीला तर गाडीतच बसवून ठेवलं सुमडीमध्ये. आणि ती एवढीशी छोटी, मला वाटतं 500 mlचीच असेल ती पेट बॉटल, ती बॉटल त्याने ड्रायव्हरला म्हणून दिली. आणि त्यात पण त्या छोट्या दुसऱ्या मुलाचा, त्याचा जो भाचा आहे म्हणजे सो कॉल्ड भाचा, त्याचा पण हिस्सा होता. म्हणजे ड्रायव्हरना दिली तर ड्रायव्हरने ते गटागट तेव्हाच प्यायला पाहिजे, तर तो नाही प्यायला तर हिस्सेदार रेडी आहेत, कोणाला पाहिजे का वरून पी. अरे एवढं देवाच्या दयेने तुला मिळालं आहे तर ॲटलिस्ट ते पेप्सीसाठी तरी तू 2 पेप्सी घेऊ शकतोस की नाही वेगवेगळे? तुझं नाही ते नाहीच. त्या मुलाची आई तिची तर आता मला असं म्हणजे असं वाटतं ना की कुठले लोक ह्याच्याकडे येतात आणि ह्याच्याबरोबर फिरायला त्या मुलाचा बाप त्याने कसं काय ह्यांना पाठवलं असल्या लोकांबरोबर फिरायला, जिथे खाण्यापिण्याचे पण लाले लागतील. अगं बाई जरा लक्ष दे आपल्या पोरांकडे, काय हवं नको बघ त्यांना, ह्याच्या भरोश्यावर राहू नको, हा काय देणार नाहीये. तसं पण तो सगळा ट्रिपचा खर्च TTMM आहे, ते आम्हाला कळलंच ते शॉपिंगवरून, जेव्हा तो म्हणाला की हा तुमचे एवढे झाले तुम्ही द्या म्हणून. आणि जागा, ती जागा जिथे राहायला जातात ती मला वाटतं गोव्यातली सगळ्यात वर्स्ट जागा असेल. म्हणजे मला no offence to that place खरं तर, सॉरी फॉर that, but म्हणजे ते लॉज असतात ना, ते लॉज पण म्हणजे आपल्यासारखे लोकं तरी अशा ठिकाणी जाणार नाहीत. कुठून शोधून काढलं आणि कुठून ते भैयांच्या घशात घालतो पैसे काय माहिती. जरा लोकल लोकांना सपोर्ट कर, तिथले लोकं काहीतरी चांगलं, कितीतरी तिकडे असे तुझ्यासारखे homestay असतात. तुझा तो homestay नाही आहे पण तिथे ॲक्च्युअल homestay असतात आणि चांगले असतात, तिथे तरी जरा व्यवस्थित राहायला जायचं आणि घ्यायचे जरा एक्स्ट्राची खोली घ्यायची. एकच नाईट राहणार होतास ना, मग जरा बायकोबरोबर राहिला असता तर काय तुझं झालं असतं. त्यांना कोंबलं त्या रूममध्ये आणि इथे हा ड्रायव्हर बरोबर राहणार. त्या ड्रायव्हरला पण स्वॅग होता तुझ्यापेक्षा, तू तर काय आहे तिथे पण जाऊन तेच, ये टॉवेल मैं रख दूंगा, ये मैं कर दूंगा, आता मी हे घेऊन आले, आता मी माहिती आहे तू स्टे चालवतोस, तो खटारा स्टे, आणि तू अशाच खटारा जागी हीच खटारी कामं करू शकतो. ह्याच्या पलीकडे तुला काही होण्यासारखं नाही आहे. वाटतं तो ड्रायव्हर पण ह्याच्यापेक्षा जास्त रोमॅन्टिक असेल, सतत फोनवर असायचा बायकोशी बोलत. सगळ्यांना विचारतं, दमलाय तुम्ही, दमलाय, तुम्हाला दमल्यासारखं वाटतंय, काय करणार आहे वाटलं म्हटलं तर? दमली मी असं म्हणालो कोण, काय करणार? कशाला विचारतो रे असे फालतू प्रश्न? एक असं टपली देणार ना, पूर्ण डोक्यावरचं जे आहे ना ते हलून जाईल. आणि त्या भाच्याला विचारतं, तू गर्ल आहे की बॉय आहे? तो प्रश्न ना त्याने तुला खरं तर विचारायला पाहिजे. म्हणजे त्याने काय, आमच्या मनात तो प्रश्न आहे, त्याचं उत्तर दे. तुझ्या हिंमत असेल ना तर तू उत्तर दे, तू गर्ल आहे की बॉय आहे? लडका हा हा हा, तू लडकी हा हा हा, हम दोनों मिले हा हा हा, अब आगे होगा क्या? कुछ नहीं होगा, कुछ नहीं हो सकता तुम्हारा. आपल्याला म्हणतात आपल्याकडे एवढी थाळी महाग आहे, इथे बघा एवढा म्हणा, बघा इथे किती थाळी, 350 रुपये थाळी आहे इकडे. अरे तू काय देतोस थाळीमध्ये? हां, काय फरसबीची भाजी, लाल माठाची भाजी, हां. आणि या थाळीचे तू म्हणतोस की तुझे 400 रुपये, आणि तिथे पनीर आणि काय काय चापतो, काजूची भाजी बिजी असते, आणि त्याच्या 350मध्ये तुझं पोटात दुखतं. आणि काकू काय ड्रायव्हर खुश तर आपण खुश का? कोण कोण लागतो तो तुमचा? आता बोलली असती मी, ते खुश तर तुम्ही खुश असायला काय एवढं? काकू तुम्हाला बोलली ना मी, होय होय तेवढंच करा, जास्त बोलू नका पुढे पुढे. झमरी तुला काय पाहिजे? पुलाव बरोबर रायता पाहिजे? तू देते रायता? तुम्ही देता तुमच्या ह्याच्यामध्ये रायता? दुसऱ्याकडे आलं तर रायता नाही आहे. बरोबर, तो सगळं बघत असतो आणि चुन चुन के बदलाली आहे. पाव एक्स्ट्रा, पाव एक्स्ट्रा खाणार ना तू, खाणार ना? अरे ते आधी पुढ्यातलं खा ना माणसा, खा ना. ते गोव्यासारख्या ठिकाणी जाऊन तुम्ही लोक परत परत तेच आपलं बिर्याणी, पुलाव, पावभाजी, छोले भटुरे, डोसा हेच खाताय. गोव्याला जाऊन हे कोण खाता का? चणक थाळी खायची, चणक थाळी. जरा बघायचं, म्हणून मी सांगते, जरा बघायचं काय मिळतं काय नाही मिळत. क्रॅब खायचे, वेगवेगळ्या फिश थाळीज ट्राय करायच्या, शाकुटी ऑर्डर करायचं चिकनमध्ये, काहीतरी आपलं स्वतःचं. तिथे जाऊन तुम्हाला एकदम व्हेजचा नाही तर असा तर तुमच्या घशाखाली व्हेज नाही उतरत. चिच्ची पाहिजे, चिच्ची पाहिजे, ते फुकटचं असतं ना गेस्टच्या पैशातनं ढापलेलं, म्हणून तेव्हा ते पाहिजे असतं. ज्या स्वतःच्या खिशातनं द्यायची वेळ जाते ना तेव्हा हे असलं असलं खाता तुम्ही. आपले मोठे फूड व्लॉगर आणि ह्याची आई म्हणे शेफीण होती. काकू किती खोटं बोलता हो, किती खोटं बोलता तुम्ही, तोंडावर धडधडीत खोटं बोलताय. ते मेदूवडा काय नाही, वेदुवडा नाही काय ते दहीवडा आला तेव्हा म्हणाले छान आहे, आणि जसं झमुरीने असे ते बोळकं तोंड केलं तर म्हणतात नाही नाही छान नाही आहे, छान नाही आहे, बरोबर नाही आहे. मग आधी कशाला बोललात छान आहे? या काकूंच्या बोलण्यावर काय जाऊ नका बाबा. या घरचं जेवणाला पण असंच बोलत असतील. ह्यांचं घरचं जेवण चांगलं आहे की नाही याची काही गॅरंटी नाही. आणि दहीवडा काहीतरी वेगळं आहे का?
रोज तर तुम्ही साबुदाणा वडा आणि दही खाता, त्याच्यामध्ये आता काय वेगळं काहीतरी ट्राय करायचं आहे म्हणून मागवून मागवून काय मागितलं तो दही वडा. हे रोज पाव किंवा तुम्ही तर आता नॉनव्हेज नाही खात, नाही तर आमलेट रोस वगैरे असतं तिथे, नाही तर चण्याचा रोस असतो, बटाट्याची भाजी असते. असं ऑथेंटिक नाश्ता ट्राय करायचा काकू, त्याचे जास्त पैसे नाही लागत. पण खरंच तुमचा झमुरा आहे ना एकदम परफेक्ट, नामकरण एकदम बरोबर झालं आहे त्याचं, झमुरा. वाजवा आता त्याचं खाली डोकं आहे ना ते वाजवा. बघायला गेले तर बघा तुम्ही आरामात बघा, पण काय मागू नका आणि काय घेऊ तर त्याहूनही नका, फक्त बघा आरामात, जितका वेळ तुम्हाला बघायचा आहे तुम्ही बघू शकता. हे 400ला चपला, मग काय 200ला तुला काय पाहिजे, कितीला पाहिजे बोल. आणि त्याची आई घेते ना, तिच्या पैशाने घेते ना, ती 400ला घेईल नाही तर 800ला, तुझं काय जातं? तू तुझ्या बायकोचं बघ, नरपट्टी लावलीस ना तिथे, तिच्या साईज मिळत नाही आता. ए मी बाबासाठी घ्यायचं ते, पण मला काय आवडलं नाही. आणि पहिले काय बोलले काकू तुम्ही की गेल्या वेळेला आम्ही घेतलं तर मग गेल्या वेळेला घेतलेलं तर ह्या वेळेला घ्यायचं नाही असा काय रूल आहे? आणि काय आवडलं नाही म्हणजे काय एवढं काय तुमची चॉईस किती महान आहे ना ते कळलं तुमच्या साडीवरून. फुलं पाखरू छान किती उडते फुलं पाखरू. टॉकिंग टॉम टॅटू काढायला तयार झाल्या होत्या, टॅटू एकदम काढायचाच होता पण दुखतं ना म्हणून नाही काढला. टॉकिंग टॉमला जरा जास्तच खात्री आहे पोराबद्दल, तो विचारतो म्हणजे खरंच देणार आहे असं वाटतं त्यांना. हो, त्याला काही बोलायला नसलं ना की तो काहीही विचारतो. थांबा, तुम्हाला विश्वास नाही होत, मी सांगते तो काय काय विचारतो, थांबा ऐका, तुम्हाला कळेल की तो किती ऑब्व्हियस क्वेश्चन विचारतो. म्हणजे समोर दिसतंय तेच परत परत कन्फर्म करतो. तो कसलं कन्फर्मेशन डोमलाचं मागत असतो ना, मला आत्तापर्यंत कळलं नाही. त्याला चीज सँडविच दिसते तरी विचारेल हे काय आहे, चीज टाकलं आहे याच्यावर, हे काय आहे चीज मॅगी, हे काय त्याच्यावर चीज टाकलं आहे. माणूस तिथे डोसा बनवतोय तर त्याला विचारतो हे काय आहे, डोसा बना रहे हो, या सकाळ सकाळी चहा प्यायला या. मग चहाच पिणार सकाळी सकाळी. तुला काय वाटलं गोव्याला गेलाय म्हणून की आता डायरेक्ट काय कोरोना एक्स्ट्रा की बडवायझर? हां, ब्रँड काय तुझा? नाश्ता करायला घेऊन गेल्यावर नाश्ता झाल्यावर विचारतो झाला नाश्ता? गाडीत बसल्यावर विचारतो बसलाय ना सर्व? नाही, उभे आहोत. ड्रायव्हरला विचारतो गाडी चालवताय, ब्रेक दाबताय, क्लच लावताय, गिअर टाकताय? अरे चुप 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 ना चुप, एकदम चुप, शडप, एक खोपडी तोड रे सारे का खोपडी तोड. पेट्रोल पंप दाखवला ना तेव्हा मी समजून गेली आता हा आपलं ना ज्ञान झाडणार. आता हा म्हणणार की तुम्हाला CNG भरायचं असेल ना तुम्ही इथे पण येऊ शकता. लास्ट टाईम कसं म्हणाला होता की तुम्ही रत्नागिरीला येऊ शकता, म्हणजे सगळे सोडा आणि तुम्ही रत्नागिरीला या CNG भरायला, पेट्रोल भरायला. तसंच आहे ना, जर रत्नागिरीला तुम्हाला नाही मिळाला ना मग डायरेक्ट नेक्स्ट म्हणजे गोव्यालाच तुम्ही या. हां, ह्याने सांगितलं आहे.
एकतर आहे ना, तू जे म्हणतोस ना, हे बघा, तू आम्हाला जे दाखवतोस ना, हे बघा हे इथे, हे हॉटेल इथे, इथे आम्ही जेवलो, इथे आम्ही, हे बघा हे तुम्हाला दाखवून ठेवतो, म्हणजे तुम्ही कधी येणार असाल ना, एकतर तू ज्या जागा सांगितल्या ना तिथे आम्ही चुकून पण येणार नाही. त्याच्यामुळे हा जिथे कुठे दिसेल ना याला हाकलून लावा. हा सगळ्यांना जे मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतो ना की तुम्हाला ह्याच्यात दाखवणार, मग लोकं येणार तुमच्याकडे वगैरे, साला ह्याला बघायला कोण येत नाही, ह्याला भेटायला कोण येत नाही, तुमच्याकडे काय येणार आहेत लोकं ह्याच्या रेकमेंडेशनवर. स्टॉलवाला होता ना ज्याच्याकडे असे काय ते सोवेनियर्स होते आणि माळ बिळ काय काय होती, त्याला पण असं मोठे मोठे ढाचे देत होता की अभी ये लोग देख रहे हैं ना तो तुम लोग के पास आएंगे. कशाला तुला भेटायला नाही आले लोकं, तुझा पचका झालाय ते बघ, त्यांना काय सांगतो आएंगे करून. आणि तो बिचारा स्टॉलवाला ह्याला सांगतोय की हा माइंड गेम आहे वगैरे. अरे बाबा, हा हल्लेला आहे, ह्याला कसला काय माइंड गेम वगैरे कसलं काय कळतं, ज्याच्यासाठी असावं लागतं. आणि ओपनर चाहिए, ओपनर चाहिए, कशाला ओपनर? काय काय उघडायचं आहे तुझं डोक्याचं स्क्रू ढिल्ला झालेला आहे त्याचं काय झाकण उघडायचं आहे का काय उघडायचं आहे तुला? तुझ्याकडे तर काय अलाउड नाही आहे ना, मग कशाचं कसलं झाकण उघडणार आहे तू ओपनर घेऊन? आणि मम्मीला काय विचारतं, मम्मी तुला चर्च आवडता? हां खूप आवडता. खूप आवडायला काय कॉन्जुरिंगची नन आहेस तू? काकूंना ओव्हर एक्साइटमेंटमध्ये जरा जास्तच 50 कट आहे हा काकू तुमचे, उगाचच काहीतरी नॉर्मल बोलायचं जरा. हां आवडलं मला, छान होतं, खूप आवडतं. काय रोज येता तुम्ही चर्चमध्ये? आणि झालं तिथल्या त्या झाडाखाली विसाव्याला बसलेल्या लोकांना उठवून त्या झाडाची लांबी रुंदी मोजून तुझ्या जीवनाचं सार्थक झालं का? झालं असेल ना तर बंद कर तुझा तो व्लॉग पण बंद कर आणि तुझा तो हटस्टे पण बंद कर. काय होतं ते? काय त्यांना मोठं उभं केलं आणि झाडाची लांबी रुंदी मोजायला लावलीस? आणि विचारते तुम्ही इथे कशाला आलाय, शॉपिंगला आलाय की खायला आलाय? ॲक्च्युली ना आम्ही ते मीटअपला आलो होतो, म्हणजे ते लोकं ज्यांना तू विचारतोयस ना ते, पण ते तर आता काय झालं नाही, म्हणून आता ते शॉपिंग पण काय होत नाही तू असताना, म्हणून मग आता आम्ही खाऊनच घेतो. खाण्याचा पण काय उल्हासच आहे बाबा, काय खातोय त्याचं त्यालाच माहिती. पुन्हा कोणी भेटलं ना की त्या आपल्या स्टेचं प्रमोशन करतात, आमच्याकडे का नाही आलात, आमच्याकडे या ना, तिथून थोडं पुढे या. आता बिचाऱ्यांचं चालत नाही ना स्टे, आणि नाव पण चालत नाही आहे, म्हणजे आता बघा ना बिचाऱ्या खूपच फ्लॉप झाल्या, आता काय करणार, म्हणून मग आता माउथ पब्लिसिटी करतायत, दुसरं काय ऑप्शन नाही आहे. आले ना आता तरी वठणीवर या, सुधारायचं, समजलं ना, जास्त माज नाही दाखवायचा. डोना पॉलाला एकदम ज्ञान देत होता, इकडे ना सिंगमचं शूटिंग झालंय, खरं सांग जमुऱ्या तुला कोणी सांगितलं, कोणी सांगितलं हे तर तुला तर माहितीच नाही, कारण तू तर गोंगोंगच्या दुनियेपलीकडे जातच नाही ना, तर तुला तू सिंगम पण बघितला असशील की नाही मला डाऊट आहे. आणि तुला सिंगमचं शूटिंग इथे झालंय हे तर तुला माहिती असणं ही अशक्यप्राय गोष्ट आहे, शक्यच नाही, काही अरेन मी याच्यावर. आणि तुला काय काय ते पण माहिती नव्हतं, याला तांबडा पांढरा म्हणतात. ती ताई बोलली ना म्हणून तू लाल बोललास. लाल रस्सा आणि पांढरा रस्सा, ते पण आहे ना रंगांधळा असल्यासारखा पांढऱ्याला लाल बोलतो, लालला पांढरा बोलतो. तुला कलर तरी माहिती आहेत का? उगाचच आहे ना परत परत आपलं तोंड उघडून आपलं ज्ञान दाखवून कुठल्या शाळेतनं आलायस ना ते विचारायला लोकांना मजबूर करू नकोस झमुऱ्या. आणि last but not the least, पाऊस पडला बघितलं का म्हणजे? इतके दिवस तिथे पाऊस नव्हता पडला, पण हा निघाला ना तिथून तर गोवा शुद्ध करून घेतलं गोवेकरांनी. आणि देवाने बोलला, बाबा गोवे वालो गोवा मैला हो गया पापियों के पाप धोते धोते. हे यांचं पापाचं क्षालन केलं पावसाने, शुद्धीकरण असो काही असू दे, पण मीटअप एकदम सॉलिड झाला हा. इतके गिफ्ट मिळाले आणि इतकं मजा आली आणि इतकं भरून भरून लोक आले की झमुऱ्याला काही फिरायला वगैरे काहीच मिळालं नाही. झमुरा झमुरा ए झमुरा, आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. नेक्स्ट मीटअप कधी ठेवणार झमुऱ्या? सगळ्यांनी झमुऱ्याकडनं धडा घ्या. जे जास्त हवेत उडतायत आणि जे जास्त असं काय काय घाणघाण बोलतायत आणि पाप करतायत त्यांचा कर्मा त्यांना असाच बघून घेणार. ओके मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबते. I hope तुम्हाला आवडलं असेल आणि एकदम वीकेंड एन्जॉय करा, धमाल करा आणि उद्या मुंबईत असाल तर नक्की वोट करा. आपण भेटूया पुढच्या धमाकेदार पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Enjoy your weekend. Take care. Bye. मासलामा.